नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आपल्याला सर्वांना कल्पना असेल की आता प्रत्येक सेतू केंद्रावर आणि जवळपास 2000 आपले सरकार सेवा केंद्रावर आम्ही एक QR code दिला आहे. त्यांना दर्शनी भागात त्यांना QR code चिपवायचे आहे. ते QR code जर आपण स्कॅन केला तर त्यामध्ये एक प्रश्नावली येईल, गुगल फॉर्ममध्ये एक प्रश्नावली येईल. त्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्रामध्ये देणारे कुठल्याही सेवाबद्दल किंवा सेतू केंद्रामध्ये देण्यात येणारे कुठल्याही सेवाबद्दल जर तक्रार असेल, जसं की आपल्याकडून ज्या दर आहे, दरपत्रकपेक्षा जास्त रेट आपले सरकार सेवा केंद्र ऑपरेटर किंवा सेतू केंद्र ऑपरेटरनी घेतला किंवा कोणी एजंटनी आपल्याला अप्रोच केला किंवा ज्या विहित कालावधी आहे त्याच्यापेक्षा जास्त कालावधीमध्ये आपल्याला तो सेवा देण्यात आला, अशा प्रकारचे आपले तक्रार आपण तो QR कोडला स्कॅन करून तो गुगल फॉर्म ओपन करून आपण त्यामध्ये तक्रार नोंद करू शकतात. तो तक्रारची आम्ही चौकशी करू आणि जर त्यामध्ये तथ्य असेल तर आम्ही त्या ऑपरेटरवर कारवाई पण करू, इन्क्लुडिंग लायसन्स पण आम्ही त्यांचे रद्द करू. तर माझ्या सर्वांना विनंती आहे की आपण हा QR code आवर्जून स्कॅन करावे आणि जर कुठल्याही प्रकारच्या तक्रार असेल तर ते गुगल फॉर्मवर आपण तक्रार नोंद करावी. धन्यवाद.